समन्वयक मिटिंगच्या निमित्तानं उपस्थित असलेले खासदार आमदार वटाळगावचे सर्व बंधू आणि बहिणी पंधरा ऑगस्ट पासून वटाळगाव मध्ये सातूळ एकच म्हणणं होतं की प्रतीनं कोणी आढळलं होतं कोण आढळलं होतं का, का तुम्हाला गा। गावात यायला तुमच्या गावात यायला एवढा त्रास घेऊन लोकांना इकडे बोलवण्याची गरज काय होती काय गरज होती सण असून सुद्धा आणि कागदपत्रावर एवढं सगळे फ्रॉड दिसताना तुमचा गावात पाहुना असू दे मित्र असू दे कार्यकर्ता असू दे लोक प्रतिनिधी म्हणून तुम्ही गावाच्या वतून राहिलं पाहिजे अगदी बरोबर सर आणि तो जो व्यक्ती आहे विजय माने ती फ्रॉडीच आहे होती तो पहिल्यापासून फ्रॉडी आहे गुन्हा दाखल करा कुठे उदाहरण एक उदाहरण दहावी दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नाफा झाला आणि त्यानं पास लिहिला होता आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले ते समोर लढाल की माझ्या पोरग्याला वाचवा सत्य कथा आणि त्याच्यावर केस झालते पोरग्याला वाचवा त्याला तेव्हा वाचवलं नसतं तो आता जे फोडाफोडी केला नसता मध्ये गेलास ना आणि तेव्हा त्या सवय लागली की खोडाघोडी कराय बरोबर का नाही तू सवय झाली त्याला काय झालं सवय झाली ते फ्रॉड फ्रॉड काय झालं आणि इथून आले लक्षात त्याला लक्षात आलं की आपलं फ्रॉड केलं चालतंय सगळं दाबून घेतलं चालतंय पण आता परिस्थिती राहिली नाही आणि बापूचं लक्ष पाहिजे तिकडे मतदारसंघामध्ये मराठा समाज काढून घ्यायला आहे कोल्हापुरात जाऊन मराठा समाजात जागा कोल्हापुरात जाऊन का काढायला तुम्ही काढून घ्यायला आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या माताबाईंना माता बहिणींना बरंच काम हाताला काम द्यायचं आहे बरोबर आहे आता जागा घेऊ शकतो बरोबर आहे नाही नाही बरोबर आहे ते आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे आमच्या माता बहिणी जागा हाताला काम दिलं तिथं तुम्ही मराठा समाजात जागा सगळं काढून घ्यायला आहे